You're watching Ahmednagar City Channel.
Kukadi डावा कालवा लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन जलसंपदा विभागामार्फत गुरुवार दिनांक 30 रोजी दुपारी 4 वाजता उन्हाळे आवर्तन सोडण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार माजी आमदार निलेश लंके यांनी जलसंपदा विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांकडे पाठपुरावा केला होता. पाण्याची टंचाई निर्माण झाल्याने शेतामधील विशेषतः जनावरांच्या चाऱ्याची पिके, फळबागा, इतर शेतमाल जळण्याची भीती निर्माण झाली होती. पिण्याच्या पाण्याचेही संकट उभे राहिले होते. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी माजी आमदार निलेश लंके यांच्याकडे मागणी करून शेवटचे उन्हाळी आवर्तन सोडण्याची आग्रही मागणी केली होती. कुकडी प्रकल्प सल्लागार समितीचे सदस्य सचिव तथा अधीक्षक अभियंत्यांकडे माजी आमदार निलेश लंके यांनी पत्रव्यवहार करून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले होते. कुकडी कालवा सल्लागार समिती आणि घोड प्रकल्पाच्या अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली 20 ऑक्टोबर 2023 रोजी पार पडलेल्या बैठकीत ठरल्याप्रमाणे कुकडी प्रकल्पांतर्गत डाव्या कालव्याचे सन 2024च्या उन्हाळी हंगामाचे आवर्तन सद्यस्थितीमध्ये हवामानाचा आणि पावसाचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांच्या गरजेनुसार सोडण्याबाबत चर्चा झाली होती. तसे निर्देशही अध्यक्षांनी दिले होते. याकडे लंके यांनी अधीक्षक अभियंत्यांकडे लक्ष वेधले होते. मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून नागरिकांना पिण्यासाठी तसेच जनावरांच्या चारा पिकासाठी पाण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी तातडीने आवर्तन सुरू करण्याची शेतकरी वर्गाकडून मागणी करण्यात आली. त्या मागणीचा विचार करून आवर्तन सोडण्याबाबत लंके यांनी मागणी केली होती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.